देहून आला. तुका म्हणे आले रूप अव्यक्त ते चांगले. ते अव्यक्त आहे, व्यक्त करता येत नाही, शब्दातीत आहे. शब्दात सांगितलं असतं तो वाचे वाचे भाव ठरलं ज ठरला असतं. शब्द गुणकम आकाश म्हणून परमात्मा शब्दातीत आहे म्हणून वेद जाणून गेला. पुढे मोनवला पुसू नका बा, वेदाशी काही कळलेच नाही. श्रुती नेती नीती तू गोविंदुरे, असा नाही असा नाही. कार्याध्यास एके नैतीने दुसऱ्या नैतीने कारण उडवला आणि तिसरं म्हणलं असतं तर ब्रह्म उडला असतं. म्हणून द्वंद्वच नाही येते नेती म्हणले. आणि जेव्हा परमात्मा सांगायला सांगता वेळेस तीन वेळेस म्हणले सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला का घा दाविला जगदाकार. म्हणून रूपाले, कारण आला नावा रूपा आणि तुका म्हणे झाला सोपा. पहिला कसा आहे, नामरूप संबंधू जाती क्रिया भेदू आकाराची प्रवाद वस्तूशी नाही. बरं का, त्याला रंग नाही रूप नाही वर्ण नाही.
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया, रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया, निराकार निरगुण तुझी रघुराया, निराकार निरगुण तुझी रघुराया, रघुराया मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा.
महाराज म्हणतात रंग नाही, हिळा निळा पिवळा काळा जांभळा काय असेल तो सप्तरंग आहेत ना. जर रंग डोळे दिसला तो पण त्या रंग नसल्यामुळे डोळ्याचा विषय गेला. परमात्म्याचा सुगंध दुर्गंध असा काय वास येत नाही, म्हणून घ्राणेंद्रिय गेलं. खरट आंबट तुरट जिभेला कळतो, तू खरट आंबट तुरट नाही, जिभेचा विषय संपला. बरं, असा त्याचा काय सुश्वास आवाज येत नाही. आवाज आला असता कान झाला असता, त्याचा आवाज येत नाही. आणि असा काय सावळ ना हाताला आला असता. म्हणून परमात्मा जे पाच ज्ञानेंद्रिय आहेत ना त्याचा विषयच नाही.
मन वाचा तीत तुझे हे स्वरूप, मन वाचा तीत तुझे हे स्वरूप, मन वाचा तीत
तुझे हे स्वरूप मन वाचातीत, तुझे हे स्वरूप मन वाचातीत,
मन वाचा तीत तुझे हे स्वरूप, मन वाचा तीत तुझे हे स्वरूप,
मन वाचातीत तुझे हे स्वरूप, मन वाचातीत तुझे हे स्वरूप.
मनोनिया माप भक्ती केली, केली मनोनिया मनोनिया माप भक्ती केली मनोनिया माप मनोनिया मनोनिया माप हे मनोनिया माप भक्ती केली भक्ती मापे मोजितो आनंद भक्ती मापे मोजितो आनंद भक्ती मापे भक्ती मापे भक्ती मापे.
महाराज म्हणतात मनोवाचा ते तुझे स्वरूप, मनाच्या वाचाच्या पलीकडे ते आहे. पण महाराज ते असणार ते होऊन आलंय, कुठं आलंय एकदा ठोबर भजन कारण मग सांगू. विठोबा
रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.